हाय हाय, बरोबर आहे, बरोबर आहे. खड्डा आला पाहिजे ना.
अजून एक बघतो दगड.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
धानोरा रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
धानोरा रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा.
या धानोरा रोडच्या डांबरीकरणाचं काम आणि या रस्त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अकार्यक्षम आमदाराचं नाव या खड्ड्याला या ठिकाणच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि इथल्या व्यापाऱ्याच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीने या खड्ड्याला आमदार संदीप क्षीरसागर खड्डा हे नाव आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, अरे भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा आमदार खात्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
आमदार खात्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
धानोरा रस्ता झालाच पाहिजे, धानोरा रोड रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
धानोरा रोड रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या जिल्हा प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
हा रोड संपादित करून तयार करण्यात यावा एवढीच आमची शेतकरी या नात्याने मागणी आहे.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा प्रशासन मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा प्रशासन मुर्दाबाद.
भरपूर आहेत आणि इथं प्रतिष्ठित नागरिक भरपूर राहतात. हा मेन रस्ता रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्त्याचं काम झालेलं नाही. इथलच्या म- नरक यात्रा हे प्रतिष्ठित नागरिक भोगत आहेत. त्यामुळे या प- व्यापाऱ्यांना व या नागरिकांना यातून सुटका मिळावं यासाठी वंचित बहुजन आघाडी मुसळधार पावसात, हे भर पावसात आम्ही आंदोलन करतात, याची शासनाने जबाबदारी घ्यावी. आताच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, बीडचे पालकमंत्री आणि कर्तव्यदक्ष म्हणून म- बोललं जातं त्यांना, परंतु त्यांनी सुद्धा आणखी लक्ष दिलेलं नाही इकडे. माझी विनंती राहील प्रशासनाला या रस्त्याकडे तात्काळ लक्ष देऊन यावर ठराव घेऊन तात्काळ प्रशासन कामाला लागावं व रस्त्याची हाल अपेष्टा बंद बंद करावी, एवढीच विनंती करतो मी. आणि एवढं.
धानोरा रोड व्यापारी संघटनेचा बहुजन वंचित आघाडीला पूर्ण पाठिंबा आहे. रस्ता ताबडतोब करण्यात यावा ही नम्र विनंती.
एखाद्या महिलेची जर डिलिव्हरी व्हायची असली आणि तिला जर दवाखान्यात न्यायचं असलं तर नीताताई तुम्हाला शरम वाटू द्या की या खड्ड्यातून त्या महिलेला कसं न्यायचं. तिची डिलिव्हरी जर रस्त्यात झाली तर याची संपूर्ण जबाबदारी ही नीता अंधारेची राहील, इथल्या प्रशासनाची राहील, इथल्या आमदाराची राहील, इथल्या खासदाराची राहील. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं असं विनंती करते इथल्या प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम चालू करावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा मुआवजा द्यावा, अशी नम्र विनंती प्रशासनाला करते.
धानोरा रोडचा रस्ता. अरे आमदार खासदाराचं करायचं काय? अरे आमदार खासदाराचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू झालंच पाहिजे. या धानोरा.